नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तिळाची वडी. ही वडी जितकी खायला सोपी आहे ना, तितकीच बनवायलाही सोपी आहे. नवशिके सुद्धा अगदी न चुकता ही तिळाची वडी सहज बनवू शकतात. ही तिळाची वडी अगदी मऊ आणि खुसखुशीत होते. बऱ्याच सणवारांसाठी असे काही पारंपरिक पदार्थ बनवले जातात. तसंच या मकर संक्रांतीमध्ये सुद्धा तीळ आणि गुळाला फार मान असतो, म्हणूनच तीळ आणि गुळाचे काही पदार्थ केले जातात. मकर संक्रांती हा सण थंडीच्या दिवसात असतो आणि तीळ आणि गूळ हे उष्ण असल्यामुळे या दिवसात हे खाल्ले जातात. तिळाची पोळी, तिळाची वडी आणि तिळाचे लाडू असे काही पदार्थ या दिवसांमध्ये केले जातात. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ कापून घेतला आहे, 2 वाटी तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ मी इथे वापरलेला आहे, 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, 2 चमचे आपल्याला गुळाच्या पाकामध्ये घालायचे आणि 1 चमचा आपल्याला ताटाला लावायचा आहे. तीळ घेतलेत मी हे गावरान, ते सुद्धा गार्निशिंगसाठी घेतलेत आणि जायफळची पावडर घेतली. जायफळची पावडर नको असेल तर तुम्ही विलायची पावडर वापरू शकता. आता हे जे शेंगदाणे आहेत ना, तर ते ह्या तिळाच्या अर्ध्या प्रमाणात आपण घेतलेले आहेत. म्हणजे जर समजा 200 ग्रॅम आपण तीळ घेतले असतील तर 100 ग्रॅम आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आणि या सगळ्या प्रमाणासाठी 300 ग्रॅम आपण हा कापून घेतलेला गूळ घेतलेला आहे. चला तर आता सगळ्यात आधी आपण शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. अगदी मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत, म्हणजे मग त्याची टरफलं सुद्धा पटापट निघतात आणि शेंगदाणा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. आता हे पहा, हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकताय. त्याला अगदी लाईटली असे काळपट डाग पडलेले आहेत. खूप जास्त काळे शेंगदाणे करायचे नाहीत, नाहीतर मग ते कडवट लागतात. आता जर तुम्हाला हे शेंगदाणे सालीसकट हवे असतील तर तुम्ही सालीसकट वापरू शकता किंवा साली काढून सुद्धा वापरू शकता. आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे छान थंड होऊन देऊया. शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत आपण हे तीळ भाजून घ्यायचे. आता हे तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे तीळ भाजून तयार होतात. आता हे तीळ करपू नये म्हणून आपण चमच्याने हे तीळ सारखे हलवत राहायचंय आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता हे जे आपण गार्निशिंगला घेतलेले तीळ होते ते सुद्धा आपण यामध्येच भाजून घेऊया आणि मग तीळ भाजून झाले की त्यातनच आपण भाजलेले तीळ गार्निशिंगसाठी काढूया. म्हणजे जेव्हा आपण वडी खातो तेव्हा ते गार्निशिंग केलेले तीळ कच्चे वाटत नाही, उलट ते क्रंची वाटतात.
तिळाचा कलर अगदी लालसर नाही भाजायचा आहे. तीळ थोडेसे असे चटचट करायला लागले, उडायला लागले तीळ कढईतनं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे पहा, आपले तीळ हे असे चटचट उडायला लागलेत. आता गॅस बंद करूया आणि तीळ सगळे थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे, गरम अजिबात मिक्सरला फिरवायचे नाही, नाहीतर मग त्याला तेल सुटू शकतं किंवा त्याला एक ओलसरपणा येऊ शकतो. आता आपले शेंगदाणे छान थंड झालेत आणि त्याची टरफलही मी काढून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर आपण भाजून थंड केलेले तीळ सुद्धा त्या शेंगदाण्यांबरोबरच जाडसर वाटून घेऊया. हे दोन्हीही पल्स मोडवरती आपण वाटून घ्यायचे. आता हे तीळ आणि शेंगदाणे जाडसर वाटून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा किती जाडसर वाटलेलं आहे. तीळ जर थोडेफार अख्खे राहिले तरी चांगलंच आहे, कारण हे तीळ आपण भाजून घेतलेले आहेत आणि ते दाताखाली आल्यावर छान क्रंची लागतात. आता जे आपण भाजलेले गार्निशिंगसाठी जे तीळ घेतले होते त्यातले थोडेसे तीळ आपण यामध्ये घातलेले आहेत, कारण ही वडी खाताना अख्खे अख्खे थोडेसे तीळ असावेत म्हणून, आणि अर्धे गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. आता वडीसाठी आपण हा गूळ मेल्ट करून घेऊया. तर गुळाचा आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. इथं पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालत आहे आणि आता यामध्ये घालूया आपण कट करून घेतलेला सगळा गूळ. गूळ मेल्ट करताना तूप हे घालायचंच आहे, त्याच्यामुळे काय होतं, पाक आपला चिकट बनत नाही आणि वडी सुद्धा खूप जास्त कडक होत नाही. गूळ असा सतत हलवत राहायचंय. अगदी 3 ते 4 मिनिटातच आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय. आता यामध्ये घालूया जायफळची पावडर, म्हणजे मग गुळातच ही पावडर मिक्स झाली की सगळीकडे ती पावडर व्यवस्थित लागते. हे पहा, आता हा गूळ सगळा व्यवस्थित मेल्ट झालेला आहे, अजिबात त्यामध्ये गुळाचे चंक्स राहिलेले नाहीयेत. आता आपण सगळा शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट यामध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि हा सगळा कूट व्यवस्थित गुळाबरोबर मिक्स करून घ्यायचा आहे. छान एक जीव एक गोळा होईपर्यंत व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्या. हे मिक्स करत असताना गॅस लगेच बंद नाही करायचा, तर तो लो फ्लेम वरती ठेवायचा आहे. हे पहा, आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता एका प्लेटला साजूक तूप लावून घेतलं आहे मी. आता यावरती हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊया.
आणि लगेचच एखाद्या वाटीच्या साहाय्याने हे व्यवस्थित सेट करून घेऊया. सगळ्या बाजूने ही तिळाची वडी एकसारखी थापून घ्यायची, कुठेही जाड किंवा कुठेही पातळ अशी असायला नाही पाहिजे. त्यामुळे शक्यतो हे असं कडा असलेलं ताट वापरा, म्हणजे मग त्याचा शेप सगळीकडनं व्यवस्थित येतो. जर विदाऊट कडांचा आपण प्लेट वापरली ना तर बरेचदा आपला शेप बाहेर जातो आणि मग कुठेतरी पातळ आणि कुठेतरी जाड अशी वडी तयार होते. आता यावरती आपण जे बाजूला काढून ठेवले तीळ होते ते तीळ गार्निश करूया. तीळ गार्निश केले की ते पडू नये लगेचच, म्हणून आपण त्याला सेट करायचंय. सेट करायचं म्हणजेच असंच हे वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित ते तीळ आतपर्यंत दाबून घ्यायचे. हलक्या हाताने दाब द्यायचंय म्हणजे ते तीळ व्यवस्थित सेट होतील त्या वडीवरती. 5 ते 7 मिनिटांनंतर आता याच्या आपण वड्या पाडून घेऊया. हे पूर्ण थंड व्हायच्या आतच याला आपण कट करून घ्यायचंय, म्हणजे याचे शेप अगदी व्यवस्थित येतात. आणि खूप जास्त थंड झालं आणि मग आपण कट करायला गेलो तर थोडेसे वेडे वाकडे होतात किंवा तुटण्याची शक्यता जास्त असते. आणि ही वडी थोडी गरम असते त्यावेळी आपण आपल्या हव्या त्या शेपमध्ये ही वडी कट करू शकतो. म्हणजे अगदी कोणाकोणाला छोटी आवडत असेल, कोणाला मोठी आवडत असेल तर कशीही आपण ही वडी कट करू शकतो. आता ही वडी कट करून झालेली आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण ही वडी अशीच ठेवून देऊया बाजूला, थंड होऊन द्यायची हिला आणि मगच ह्या वड्या आपण काढून घ्यायच्या. आता हे पहा, मी तुम्हाला या वड्या काढून दाखवते. हा असा चाकू जरी खालच्या बाजूने घातला ना तर या वड्या सहज निघत आहेत. यावरूनच तुम्ही समजू शकता की या वड्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत आणि किती मऊ झालेल्या आहेत. अगदी अर्ध्या तासामध्ये होणारी ही तिळाची वडी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. या वड्या बनतात अर्ध्या तासात पण टिकतात मात्र 2-3 महिने. अशी ही आपली सोपी, साधी, मऊसूद आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.